जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथील पंचायत समितीच्या बांधकाम विभागातील उपअभियंता पदावर कार्यरत असलेले शरद सी चव्हाण यांचा 30 ऑगस्ट 2024 रोजी नियतकालीन वयोमानानुसार सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या यामागे सभागृहात जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात कार्यरत असलेले शरद चव्हाण यांचा सेवापूर्ती कार्यक्रम नंदुरबार जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजीवकुमार पवार यावेळी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमास नंदुरबार जिल्ह्यातील पंचायत समितीच्या बांधकाम विभागात कार्यरत असलेले जिल्ह्यातील नंदुरबार पंचायत समितीचे उपअभियंता गांगुर्डे, शहादा येथील पंचायत समितीचे उपअभियंता बबन पावरा, तळोदा येथील पंचायत समितीचे उपअभियंता राकेश जमानेकर, धडगाव येथील पंचायत समितीचे उपअभियंता हर्षद पटले यांच्या उपस्थितीत यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. नवापूर पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचे उपअभियंता असलेले शरद चव्हाण हे सन 1990 साली नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या सेवेत रुजू झाले. त्यांचे पदोन्नतीने 2002 मध्ये बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता म्हणून नियुक्ती झाली. तसेच त्यांनी सन 2008 ते 2011 पर्यंत धडगाव पंचायत समिती येथे अतिदुर्गम भागात काम करून त्यांची बदली सन 2012 मध्ये बांधकाम उपविभाग नवापूर येथे झाली. त्यास 30 ऑगस्ट 2024 पर्यंत बांधकाम उपविभाग नवापूर येथे कार्यरत होते. सदर कालावधीत त्यांच्याकडे मागील 3 वर्षापासून प्रभारी उपअभियंता पदाची जबाबदारी प्रशासनाने सोपविली होती. ती त्यांनी अत्यंत योग्य प्रकारे अशी सांभाळली. नवापूर पंचायत समितीचे उपअभियंता शरद चव्हाण यांनी सर्वांना मदत केली. तसेच तांत्रिक मार्गदर्शन करून तालुक्यातील विविध योजनेचे काम वेळेत पूर्ण करून घेतले. तसेच उपअभियंता शरद चव्हाण यांचे पंचायत समिती नवापूर येथील नवीन इमारतीसाठी विशेष योगदान आहे. त्यामुळे सदर इमारत पूर्णत्वास येत आहे. शरद चव्हाण हे अजातशत्रू असल्यामुळे सर्वपक्षीय त्यांचे चांगले संबंध प्रस्थापित झाले आहेत. त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत सर्व अभियंता उपस्थित होते. त्यांचा सत्कार अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार व नंदुरबार जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव कुमार पवार तसेच नंदुरबार जिल्हा अभियंता संघटना यांच्यामार्फत करण्यात आला व त्यांना पुढील भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा प्रदान करण्यात आल्यात. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.